नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलेलो आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये टोमॅटोला बाजारभाव काय राहतील. आपले बरेचसे शेतकरी बांधव जे आहेत आपले व्हिडिओ बघून नाही का त्यांना शेती करण्यासाठी नाही का प्रेरणा भेटते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना फोन येत आहे की सर आम्ही नवीन आहे पण तुमचं व्हिडिओचं मार्गदर्शन आम्हाला नाही का खूप छान भेटत आहे आणि या अंदाजामधून तुम्ही जे बाजारभावाचे अंदाज देता तर याच्यामधून आम्हाला नाही का खूप फायदा होत आहे की भाव कसे राहतील, आम्हाला खर्च कशा पद्धतीने करायला पाहिजे आम्ही आणि लागवड कशा पद्धतीने करायला पाहिजे, किती लावायला पाहिजे, एक याचा बेसिक आम्हाला नाही का माहिती होते, एक नॉलेज भेटतं. त्याच्यामुळं तुम्ही नाही का वेळेवर व्हिडिओ बनवत जा आणि जो व्हिडिओची माहिती तुम्ही महिन्याला 15 दिवसाला देता तर थोडंसं एक वरच्यावर 10 दिवसाला तरी याच्यावरती नाही एक व्हिडिओ बनवत जा, असं बरेचसे आपले जे नवीन टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर यांचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं आपण जो व्हिडिओ आहे तर हा एक लवकरच बनवायचा थोडासा निर्णय घेतला. इथून पुढचे जे आपले अंदाज आहेत तर शक्यतो आपण 10 ते 12 दिवसाच्या अंतराने नाही का आपण देत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन जे बाजारभावाचे अंदाज आहे तर हे बघण्यासाठी अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ते फ्री आहे, त्याला कुठल्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस किंवा पैसे पेड करावा लागत नाही. ते आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी नाही का फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. आणि जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्या घरात कोणीही शिकलेली व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून नाही का या गोष्टी माहीत करून घ्या आणि आपल्या चॅनलचं सदस्यत्व घेऊन घ्या, जेणेकरून आपण जो व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करतो तर हा ताबडतोब 1 मिनिटामध्ये नाही का आपल्या मोबाईलवर तुम्हाला बघायला भेटतो. किंवा आपण काही माहिती देत असेल टोमॅटोविषयी, वातावरणात जर बदल झाला तर तुम्ही काय करायला पाहिजे याच्या संदर्भामध्ये ही तुम्हाला माहिती ताबडतोब भेटत असते. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपले टोमॅटो उत्पादक शेतकरी बंधू जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पण शेअर करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या टोमॅटोला नोव्हेंबर महिन्यामध्ये साधारणतः भाव कसे मिळतील आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण आता ऑक्टोबरमध्ये लागवडी करायला पाहिजे की नाही टोमॅटोच्या, याच्या संदर्भात नाही का आपण नाही का सांगणार आहोत. आज आहे 4 ऑक्टोबर. आज बाजारभावाचे जर आपण अंदाज बघितलं तर आपण मागील सप्टेंबर महिन्यामध्ये जो बाजारभावाचा अंदाज दिला होता त्याच्या ऑक्टोबरमध्ये पण ऑक्टोबरचा आपण 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरचा जो अंदाज दिलेला होता आणि एक 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत अंदाज दिलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता जे मी एक ऑक्टोबरचा 15 पहिला आठवडा आणि दुसऱ्या आठवड्याचा नाही का एक बाजारभावाचा अंदाज दिला होता त्या ठिकाणी, तर शेतकरी मित्रांना मी त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला भाव एक 15-20 रुपये किंवा 20-25 रुपये या 30 रुपयाच्या दरम्यान नाही का आपल्याला या पंधरवाड्यामध्ये नाही का भाव राहणार आहे.
तर त्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं झालं होतं, नवीन असेल किंवा जुने असेल, ते नवीन शेतकऱ्यांचं बरंचसं म्हणणं झालं होतं की सर तुम्ही आमचं मनोबल कमी करताय म्हणे, आमचा जो उत्साह आहे टोमॅटोच्या बाबतीमध्ये, तर तुम्ही टोमॅटोचे भाव सांगून नाही का आमचा उत्साह कमी करू राहिले बा तुम्ही टोमॅटोच्या बाबतीमध्ये असणारा जो उत्पादनात किंवा भावाच्या याच्यामध्ये. तर मित्रांनो तसं काही नाही, मी जी सत्य परिस्थिती आहे ही तुमच्यापर्यंत नाही का मी मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जे आहे ते लागवडी म्हणजे मागणी आणि पुरवठा हा कसा असतो याच्यावर हे भाव ठरलेले जातात मित्रांनो. जर मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर निश्चितच त्या ठिकाणी नाही का भाव वाढण्याचे संकेत असतात, आणि मागणी कमी आहे आणि पुरवठा जास्त आहे तर निश्चितच त्या ठिकाणी नाही का भाव कमी होऊ शकतात. आणि ज्यावेळेस दोन्ही पण समप्रमाणात आहे त्यावेळेस आपल्याला परवडेल अशा पद्धतीचे भाव नाही का आपल्याला त्या ठिकाणी नाही का मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, हे काही नाही तुमचे टोमॅटो जास्त भाव विकला तर माझा काही तोटा आहे आणि तुमचे काही जर कमी भाव विकले तर माझा काही खूप फायदा आहे, अशातला काही भाग नाही. पण एक शेतकरी या नात्यानं नाही का तुम्हाला जे योग्य आहे ते मी तुमच्यापर्यंत नाही का तुमच्यासमोर नाही का मांडण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की काय झालं शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आपल्याला ह्या वर्षी टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये नाही का वाढ या ठिकाणी नाही का दिसायला बघायला मिळत आहे खूप प्रमाणामध्ये. जे शेतकरी कधी टोमॅटो लावत नव्हते ना, मागच्या वर्षी जे आपल्याला 80-90 रुपये, 70 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलोचे भाव मिळालेले मित्रांनो, ते बघून यावर्षी खूप शेतकऱ्यांनी नाही का टोमॅटोचे क्षेत्र वाढवलेले आहे. आणि खूप जे जुने लावत होते, ज्यांचा 4-5 एकर होता त्यांनी 8-8, 10-10 एकर लावला, ज्यांचा 1 एकर होता त्यांनी 2 एकर लावला, ज्यांचा 2 एकर होता त्यांनी 4 एकर लावला. अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी यावर्षी आपल्याला नाही का टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये वाढ भरपूर प्रमाणामध्ये बघायला मिळाली. त्याच्यामुळं जे भाव वाढण्याचे जे एकदम चान्सेस होते हे कुठंतरी आपल्याला नाही का मंदावल्यासारखे नाही का या ठिकाणी आपल्याला दिसून आलं मित्रांनो. आणि क्षेत्र खूप लागवड झालेले होते, पण विषय काय झाला, थोडासा पाऊस यावर्षी आपल्याला मागच्या वर्षीच्या तुलनेत जिथं टोमॅटोचा जो पट्टा आहे ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला नाही का ज्या जिल्ह्यांमध्ये किंवा तालुक्यांमध्ये यावर्षी पावसाळा जास्त राहिला त्याच्यामुळं थोडंसं भाव टिकून राहिले. एक 500 ते 700, 800, 1000 रुपये कॅरेटपर्यंत आपल्याला भाव या ठिकाणी बघायला मिळाले. पण तुम्ही जर नाशिक पट्ट्यामध्ये जर बघितलं ना, तिकडं हायब्रिड टोमॅटो आहे, तिकडं खूपच भाव आपल्याला या ठिकाणी एक 150, 200, 250, 300, 400, 500, एक 600-700 रुपयाच्या वर त्या ठिकाणी आपल्याला एक मध्ये 10-15 दिवस जर सोडले ना त्यावेळेसच थोडेसे 1000, 1100, 1800 रुपयाचे रेंज मिळाले. नाही तर याच्यापेक्षा जास्त त्यांना 500-600 रुपयाच्या वर नाही का भाव भेटले नाही असं वाटतंय. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन यायचे की तुमच्या तिकडं संभाजीनगरमध्ये शाहूला मार्केट चांगलं आहे आणि आमच्या इकडं हायब्रिडला भावच नाही, की तुमचा आणि आमच्या रेटमध्ये जवळपास 30 ते 40% फरक पडतोय, तुम्हाला 40% रेट हा शाहूला व्हरायटीला जास्त मिळतोय, काय कारण? ते काही कळालं नाही शेतकरी मित्रांनो. यावर्षी काय संकरितच्या पेक्षा नाही का हायब्रिड जो होता, हायब्रिडपेक्षा जो गावरान व्हरायटी सेगमेंटमध्ये जे आहेत आपली शाहू व्हरायटी, तर याला जास्त ट्रेंड राहिला यावर्षी. आणि जास्त लागवडी तर मराठवाड्यामध्ये इकडं छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आजूबाजूचे जे तालुके तर याच्यामध्ये जास्तीत जास्त नाही का शाहूच्याच लागवडी होत्या. म्हणजे हायब्रिड हा क्वचित एखादा मार्केटमध्ये एखादा दोन नाही का वक्कल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले आणि त्याचा पण भाव शाहूपेक्षा 50% कमी या ठिकाणी आपल्याला नाही का बघायला मिळाला. शाहू ही व्हरायटी चांगली आहे, म्हणजे आपल्याला काही त्याची प्रशंसा करायची नाही, पण जे मार्केटमध्ये जे चाललंय तेच तुम्हाला सांगतोय. शाहूच्या नावाखाली आज बऱ्याचशा व्हरायट्या पण आहे की ते मार्केटला शाहूच्याच नावाखाली विकले जातात. पण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना ज्यावेळेस नर्सरीवाल्यांनी पण बऱ्याचशा वेळेस नाही का फसवलंय. शेतकरी ज्यावेळेस नाही का रोपं घेतले त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की नर्सरीवाल्यांना आम्हाला शाहू म्हणून दिली आणि ती व्हरायटी दुसरीच निघली. ज्यावेळेस आम्ही मार्केटला रोप टोमॅटो आणतो ना, तर त्यावेळेस ज्यावेळेस शाहूपेक्षा आमचे 150 रुपये कॅरेट मागं नाही का कमी रेट मिळतं आम्हाला, त्यावेळेस लक्षात येतं की आपण व्हरायटीमध्ये फसलेलो आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण नाही का रोपं घेताना खूप काळजीपूर्वक नाही का आपली जे प्रचलित आहे, चांगले नावाजलेले आहे, जे आतापर्यंत क्वालिटी आणि क्वांटिटीसाठी टिकून आलेले, तर अशाच ज्या नर्सऱ्या ज्या आहेत आपल्याकडं खात्रीशीर, तर अशाच नर्सऱ्यांमधून एका रोपं घ्या, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. ह्या वर्षी बऱ्याचशा शेतकरी मित्रांची फसवणूक झालेली आहे, त्यांना शाहूच्या नावाखाली दुसऱ्याच व्हरायट्या दिल्या आणि त्याच्यामध्ये भावामध्ये बऱ्याचशा वेळेस नाही का त्यांनी मार खाल्ला. हे शेतकऱ्यांची सत्य परिस्थिती आहे. आम्हाला यावर्षी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नाही का ज्यावेळेस भेटले ना, तर त्यावेळेस शेतकरी सांगतात की साहेब आम्ही व्हरायटीमध्ये नाही का फसलोय. तर मित्रांनो, जिथं तुम्हाला जी व्हरायटी लावायची आहे तीच व्हरायटी तुम्हाला जर भेटलं तर तुम्हाला उत्पादन पण चांगलं भेटतं आणि तुम्ही ज्या आशेनं खर्च करता तर त्याचं समाधान नाही का तुम्हाला नक्कीच मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, आता सप्टेंबरमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं का एवढे काही भाव थोडेसे मध्यमच राहणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये पण मध्यमच राहणार आहे. का बरं की मी तुम्हाला एक बोललो होतो की सगळे परिस्थिती ज्यावेळेस आपण मागचा व्हिडिओ बोललो तर त्यावेळेस तुम्हाला एक सांगितलं होतं की मार्केट हे ऑक्टोबरचं सगळं नाही का पावसावर अवलंबून आहे. तर परतीचा पाऊस जे व्हायचं होतं शेतकरी मित्रांनो तेच झालं. जे 27, 28, 29 तारखेचा जो पाऊस झाला, आपल्याला एक रात्र जो पाऊस अतिवृष्टीचा जो पाऊस झाला त्यानं सगळं नाही का शेतकरी मित्रांचं नाही का नुकसान करून टाकलं. खूप अशा ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती जे नदीकाठच्या ठिकाणी आहेत ना खूप, आणि जे छोटे मोठे नाले नद्या ओढे जे होते हे सुद्धा 2-2 दिवस नाही का भरून चालले होते. अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. आणि इकडं छत्रपती संभाजीनगरमध्ये तर खूप प्रमाणामध्ये टोमॅटोचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. काय सांगायला पाहिजे का शेतकऱ्यांना अक्षरशः अजूनसुद्धा नाही का पोटऱ्या इतक्या नाही, अक्षरशः घोट्या इतक्या नाही का चिखलामध्ये जाऊन टोमॅटो तोडायची नाही का सध्या परिस्थिती चालू आहे. म्हणजे शेतातून पाणी वाहत आहे, जमिनी ज्या आहेत हे उपाळलेले पाबाळलेले जमिनी आणि घोट्या इतक्या पाण्यात जाऊन एक एक फूट पाण्यात पाय जात आहे आणि अशा कंडिशनमध्ये नाही का टोमॅटो तोडून आणावा लागत, अशी परिस्थिती. तेव्हा त्याला खताचा आणि औषधाचा विषय तर बाजूलाच आहे, जे आहे तेच टोमॅटो तोडणं आहे. आणि काही मित्रांचं काय चालू आहे आता सध्या, शेतकरी मित्रांचं जे चालू आहे तर शेंडेफळ आहे, शेंडेफळ तोडणं चालू आहे, त्याच्यामुळं त्याला पण थोडासा भाव कमी आहे. पण मार्केटमध्ये सध्या काय होतंय, जे शेंडेफळाचे भाव निघले ना त्याच्यावर सर्रास एक नंबर मालाचे पण नाही का रेट चालू आहे. क्वचित 10-20% जे शेतकऱ्यांचा फ्रेश माल आहे चांगला त्यांनाच भाव भेटतोय, नाही तर टोमॅटोचे रेट खूप कमी आहे. मी सांगितलं होतं की ऑक्टोबरच्या 15 वाड्यामध्ये टोमॅटोचे भाव जरा डाऊनच राहतील. का बरं का शेतकरी मित्रांनो, ह्या पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे याची भरून निघणं लवकर शक्य नाही आहे आणि त्याला थोडासा वेळ निघेल. पण सरासरी एक 15 ऑक्टोबरच्या 10-12 ऑक्टोबरच्या नंतर थोडेसे भावामध्ये आपल्याला या ठिकाणी सुधारणा बघायला मिळेल. ते मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि हीट, ऑक्टोबरची उष्णता जी म्हणतो आपण, या हीटमुळं, या उष्णतामुळं काय होतंय माहिती आहे का, टोमॅटो लवकर पिकला जातोय आणि लवकर तोडा करावाच लागतो. त्याच्यामुळं मार्केटमध्ये आवक पण बरीचशी आवक आहे या ठिकाणी. म्हणजे अक्षरशः काही मार्केट बंद झाले आता छत्रपती संभाजीनगरमध्ये 2-3 मार्केट जवळपास बंद झाले. पण सध्या जे कन्नडमध्ये पानपोई बहिरगाव फाटा जे मार्केट आहे तर इथं जवळपास बरीचशी आवक आपल्याला नाही का बघायला मिळत आहे. 2 वाजता जर लिलाव चालू झाला तर 5-5 6-6 वाजेपर्यंत लिलाव आपल्याला नाही का या ठिकाणी बघायला मिळतोय. आपण ते दररोजचे मार्केटचे व्हिडिओ टाकून तुम्ही बघतच असाल कदाचित, आणि जर नसलही बघा, तुम्हाला नसल आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते दररोजचे व्हिडिओ पण बघायला मिळतंय. आणि पुढं जे तुम्हाला बोललो की ऑक्टोबरमध्ये काय, आता सध्या टोमॅटो लवकर पिकताय, लवकर जर पिकत असेल तर शेतकरी मित्रांनो काय होतं, आपण थोडे पोटॅशियम सोनाईट झालं, पोटॅशयुक्त खतं थोडे जास्त प्रमाणामध्ये जर सोडत असेल तर थोडंसं लवकर पिकता शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं काय करा, पोटॅशचे खतं थोडेसे कमी प्रमाणात सोडा, जेणेकरून आपला थोडा थोडासा उशिरा उशिरा होईल. आणि इथून पुढं काय होईल माहिती आहे का, एक एक दोन दोन दिवसामध्ये नाही का थोडं भावामध्ये, दररोजच्या भावामध्ये थोडंसं आपल्याला सुधारणा या ठिकाणी बघायला मिळेल. त्याच्यामुळं थोडं थोडं जर थोडा एक एक दिवसात जर लांबणीत केला तुम्ही तर निश्चितच तुम्हाला फायदेशीर राहील. आता याच्यात अजून बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे फोन येत होते की सर आम्हाला आता पुढं लागवडी करायची आहे तर आम्ही कसं करावं, लागवडी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचं घरचं सगळं साहित्य असेल तर निश्चित लागवड करायला काहीच हरकत नाही आहे. जर तुमचं तार बांबू असेल किंवा स्टील असेल, हे जर तुमचं घरचं साहित्य असेल ना शेतकरी मित्रांनो तर करायला काहीच हरकत नाही. पण नवीन घेऊन जर तुम्ही लागवड करताय तर याच्यामध्ये नाही का तुम्हाला कुठंतरी भाव जर कमी भेटले तर निश्चितच तुम्हाला निराशा नाही का पदरात पडेल. कारण की मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं, आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की महाराष्ट्रात टोमॅटो हा फक्त आता एकट्या महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही, कारण की टोमॅटो बाहेरच्या राज्यांमध्ये पण खूप लागवडी होत आहे. जसं तुमचं कर्नाटक असेल, हिमाचल असेल, इकडे MP असेल, UPमध्ये असेल, गुजरातमध्ये असेल, बाहेरच्या राज्यांमध्ये पण काय होतं, आता इथून पुढं पाऊस कमी झाला म्हणजे बाहेरच्या राज्यांमध्ये टोमॅटोच्या लागवडी वाढतात आणि ज्या ठिकाणी आपला माल आता विक्री होतोय त्या ठिकाणी प्रॉपरचा माल चालू झाल्याच्या नंतर आपला माल तिकडे जात नाही, कारण की त्यांना लोकलला माल उपलब्ध होतो ना, त्याच्यामुळं मग ते आपला माल कशाला घेतील आणि आपला माल तिकडे पाठवायचं म्हणजे आपल्याला 100-200 रुपये कॅरेट मागे खर्च आहे. जर त्यांना 400 रुपयामध्ये जर तिकडं त्यांना माल उपलब्ध होणार तर आपला माल 500 रुपयाला कशाला घेतील ते. त्याच्यामुळं हिवाळ्याच्या टोमॅटोला जे आपण म्हणतो ना की भाव कमी मिळतो, भाव कमी पण मिळतो शेतकरी मित्रांनो, पण एक आहे की त्या दिवसामध्ये टोमॅटोचं उत्पादन पण जास्त निघतं. थंडीमध्ये टोमॅटोचं उत्पादन खूप, जे आपण भंपर उत्पादन म्हणतो ना, तर खूप जास्त प्रमाणामध्ये मालाची साईज पण चांगली भेटते आणि खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला टोमॅटोचं उत्पादन त्या ठिकाणी मिळतं, त्याच्यामुळं आपल्याला भाव कमी भेटतो. एक लावत असाल तर लावा, एक 200 300 400 रुपये कॅरेटपर्यंत नाही का विकल ह्या अपेक्षेनं लावा, 700-800 रुपये विकल या अपेक्षेनं टोमॅटो लावू नका, कारण की थंडीमध्ये हिवाळ्यात काही वेळेस अशी पण परिस्थिती येते की 100 रुपये आणि 150 रुपये कॅरेट विकायची नाही का परिस्थिती राहते. मग अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, आपला खर्च पण निघणं मुश्किल होतं. तर लावताना थोडंसं रिस्कच असते, एखाद्या वेळेस थोडं मार्केटमध्ये 19-20 झालं तर त्यावेळेस आपण सक्सेस पण होऊन जातो. तर मित्रांनो, आणि काय झालं, ऑक्टोबरमध्ये जे भाव न वाढण्याचे कारण पण अजून काय राहणार आहे की ऑक्टोबर हीट जे आहेत तर ही हीट पण तुम्हाला सांगितलं, आणि कर्नाटकमध्ये खूप अतिप्रमाणामध्ये त्या ठिकाणी लागवडी झालेली आहे आणि तिकडचा जो माल आहेत ना तिकडं पाऊस नाही, जवळपास 15-3 वार झाले तिकडं महिना जवळपास होत आला, म्हणजे तिकडं पाऊसच नाही. त्याच्यामुळं तिकडलं वातावरण खूप फ्रेश शुद्ध चांगलं वातावरण राहिल्यापेक्षा त्यांना तिकडं भंपर उत्पादन भेटलं, पण भाव जसा पाहिजे तसा नाही का त्यांना भेटला नाही, त्याच्यामुळं त्यांची पण तिकडं कुठंतरी नाराजी आपल्याला ठिकाणी बघत आहे. जसं आपल्याला भाव मिळो न मिळो आपण टोमॅटो लावतच राहतो, उत्पादन घेतच राहतो, तसंच तिकडल्या पण शेतकऱ्यांची तीच टेंडन्सी, भाव भेटल नाही भेटल पण करीत राहायचं, उत्पादन घेत राहायचं. 12 महिन्यातून एका सीझनला जरी भाव भेटला तरी 12 महिन्याची कसर निघून जाते. या मानसिकतेनं ते शेतकरी पण नाही का लागवड करीत असते आणि आपण पण तोच उद्देश ठेवून आपण पण टोमॅटोची नाही का तीच लागवड त्याच पद्धतीने लागवड करत असतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं तिकडं पण आता पुढच्या आता ह्या ऑक्टोबरमध्ये भरपूर लागवडी नाही का चालू झालेली आहे आणि आपल्याकडं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही नोव्हेंबरमध्ये लागवडी करायला पाहिजे का नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तरमध्ये सांगितलं का आपल्याला जर लागवडी करायची असल्या तर कशा पद्धतीनं अपेक्षा ठेवून लावायचा, मी तुम्हाला सांगितलं आहे, शेवटी तुमचा निर्णय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की नोव्हेंबरमध्ये आपल्याला सरासरी टोमॅटोला भाव कसे राहतील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नोव्हेंबरच्या भाव जे आहेत तर या ठिकाणी निश्चितच आपल्याला नाही का भावामध्ये चांगले इम्प्रूव्हमेंट या ठिकाणी नाही का बघायला मिळत आहे, चांगली सुधारणा भावामध्ये आपल्याला या ठिकाणी नाही का बघायला दिसून येईल. आपल्याला एक साधारणतः या ठिकाणी एक 20, 25, 30 रुपये किलोपासून आपल्याला एक 30, 35, 40 रुपये किलोपर्यंत नाही का या ठिकाणी भाव मिळू शकतोय. म्हणजे एक 400 रुपये 300-400 रुपये कॅरेटपासून तर एक 700-800 रुपये पर कॅरेटपर्यंत या ठिकाणी नाही का आपल्याला भाव बघायला दिसून येतील. पण याच्यामध्ये पण अजून पावसाचं वातावरण आहे शेतकरी मित्रांनो. काय होतंय, जर आता सध्या तर काही लो प्रेशरचं कुठं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याचं संकट आपल्या महाराष्ट्रावर येण्याचं काही आहे असं तर काही नाही आहे. पण सध्या स्थानिक लेवलला काय झालं, हीट उष्णता जास्त असल्यामुळं स्थानिक लेवलला वातावरण तयार होऊन एक 30 ते 40% प्रमाणामध्ये नाही का भाग बदलत किंवा काही गावांमध्ये होऊ शकतो. म्हणजे पाऊस जसं एका तालुक्यात जर 200-250 खेडे असेल तर तिथं 10-20 खेड्यांमध्ये नाही का पाऊस पडू शकतो. अशा प्रमाणात स्थानिक लेवलचं वातावरण जर तयार झालं, उष्णता तयार झाली तर तिथं नाही का पाऊस पडण्याची शक्यता असतात. तर त्याचा काही एवढं आपल्या वातावरणावर नुकसान होण्याचं काही कारण नसतंय, पण थोडंसं अडथळे येऊन जात्या. फक्त इथून पुढं शेतकरी मित्रांनो टोमॅटोवरती लक्ष द्या, आपल्या टोमॅटोला वेळीच उपाययोजना करा, थोडंसं बुरशीनाशकच्या फवारण्या, कीटकनाशकच्या फवारण्या. आता जमिनीमधून जे व्हायरस बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्याच्यासाठी वेळेच उपाययोजना करा. त्या सर्व काही काय उपाययोजना आहे या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे. तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं की त्याच्यावर पण व्हिडिओ बनवा तर निश्चितच त्याच्यावर पण आपण एका व्हिडिओ बनवू. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये का आमचा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात आणि व्हिडिओ बघून तुम्हाला काही फायदा झाला आहे का त्याचा, हे पण शेतकरी मित्रांनो नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे शेती क्षेत्रातील जे शेतकरी आहेत तर जे आपल्याकडे शेतीचे ग्रुप आहेत तर त्या ग्रुपवर नाही का हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.